नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरात पब संस्कृती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क यांचं काम आहे का रात्री येथे चालू आहे का नाही चालू आहे, किंवा हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये सर्रासपणे 3-3 वाजतापर्यंत मद्यपान केल्या जात आहे, दारू विक्री सर्रासपणे होत आहे, परंतु राज्य उत्पादन शुल्क यांचं याकडे लक्ष नाही आहे आतापर्यंत बोललं जातं. परंतु मित्रांनो, आज Amravati City News हे 10 वाजतापासून ऑफिसमध्ये येतं प्रश्न विचारायला आलेला आहे. तेव्हाही आता आपण बघू शकता की 10:30 10:45 झालेले आहे. आता या 10:45 वाजताही येथे जे आहे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अरविंद गबने साहेब हे आत्तापर्यंत पोहोचलेले नाही आहे. अशाच प्रकारे यांचं ऑफिस पूर्ण तुम्ही बघू शकता. आपण समोर जाणार, ते ऑफिसच्या खुर्च्या पूर्णपणे खाली आहे. यांचं यांच्या ऑफिसवरच लक्ष नाही तर अमरावती जिल्ह्यात कुठं राहणार हा आता एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. चला तर आपल्याला दाखवूया का ऑफिस कशा प्रकारे पूर्ण उघडं आहे. अंदर कधी
नाही, आता आलोय, अजून आलं नाही कोणी.
मित्रांनो, आपल्यासोबत आता जुळलेले आहे अधीक्षक कार्यालय येथे एक जण लायसन घेण्याकरिता आले होते, दारूचा परवाना घेण्याकरिता, परंतु आता 11 10:45 वाजलेले आहेत, तेव्हाही येथे कोणी आलेले नाही. एक तासापासून येथे बसले आहे. जाणून घेऊया यांची प्रतिक्रिया. आपण केव्हापासून आलेले आहे?
मी 10ला आलो सर.
10 वाजता आलेले आहे, आतापर्यंत आलेले नाही आहे कोणी?
नाही, आता कोणी आलेलं नाही. मी RSPचं लायसन्ससाठी आलेलो आहे.
आणि आपण ड्युटी कुठं करता?
SRPFमध्ये मी ड्युटी करतो. शस्त्राच्या दुरुस्तीकरता जे लायसन आवश्यक असते ना, त्या लायसनकरता आलेलो आहे.
तर आपण बघू शकता SRPFमधून आलेल्या जवानांनाही येथे एक एक तास बसल्या जात आहे, बसवल्या जात आहे आणि आत्तापर्यंत साहेब लोक कोणीही येथे कर्मचारी पोचलेला नाही आहे. यावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.